हा, आषाढी एकादशी. पण तुम्हाला कावळे दादा येतो का? येतो ना?
कावळा येतो का रे? कावळा.
कावळे दादा कसं करतो? वीरश्री कसं करतो?
येतो, सांग रे कावळा कसं करतो?
काव काव. कसं करतो?
ते मॅडम लक्ष दे ना.
काव काव. कुतू येतं का? कुतू, कुतू कसं करतो बरं?
कुत्रू कसं करतो रे?
कसं करतो? असं करतो?
भू भू.
कुतू कसं करतो? किती कसं करतो कुतू?
हे बघ, हा सांगतो भू भू करतो.
अरे वा, कसं करतो?
भू भू.
तो घाबरूच नको, चल माझ्या पाठीवर बस. कुठे बस?
हो.
पाठीवरती बस. मग तो मासा काय करतो? त्या राजूला पाठीवरती घेतो आणि समुद्रात जातो. समुद्रात गेल्यावर त्याला, राजूला काय दिसतात? खूप रंगीबिरंगी मासे दिसतात. काय दिसतात? रंगीबिरंगी मासे दिसतात.
बरं, मांडी बस.
हे नको का तुला?
याला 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 दे.
ही तुला तीन.
याला.
हे तुझे तीन. हे तुझे तीन.
ती मग ती पाल द्या आम्हाला अजून एक पाल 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 पाल.
हे तुझे तीन.
आम्हाला तीन द्या.
हे तुझे तीन. ठेवले का?
तेव्हा खुर्च्या द्या.
असे दोन ठेवले. ठेवले खाली. तुझे कुठे आहे बेटा?
नाही, याला नाही दिले.
त्याचे इकडे
काढून नंतर असं नाही, दोन ठेव, असं खाली ठेव, दोन ठेव.
आता. तीन ठेवले. नाही रे, असे दोन ठेवायचे. ठेवले का? ठेवायचे दोन.
दोघं
ठेवले.
बाहेर उभी आहे.
खाता की नाही?
खातो ना तू?
खाता ना? हा. कसं खाता? कोणी केली? छान छान केले, जोरात clap करा. जोरात, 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 जोरात. केलं? छान छान केलं. तू का नाही वाजवलं बेटा? का नाही वाजवलं?
त्यांनी बनवलं म्हणून.
हं? तू बनवलं? छान बनवलं. हा? मग तसं तुमचं नाव काय आहे?
सांग रे इशू तुझं नाव.
काय आहे? तुमचं नाव सांगायचं.
सांग रे इशू तुझं.
हा? मी कुठे शिकवते?
राजवीर.
मी गणेशनगरच्या अंगणवाडीत शिकवते. कुठे शिकवते? गणेशनगरच्या अंगणवाडीत शिकवते. हा? तुझं पूर्ण नाव सांग बरं. इशिका सानप. मी कोणत्या अंगणवाडीत जाते? गणेशनगरच्या अंगणवाडीत जाते. काय सांगायचं? हा, पुष्पा मामाचं. हा, आणि ह्या दीदीचं काय नाव आहे तुझ्या? ऋतू दीदी. व्हेरी गुड, छान छान. आता तू सांगायचं. तुझा सांग ना. वीरश्री नाही बोलायचं का बरं? तू बोलतो दादू? तू बोलतो? सांगतो नाही?
हा, आता नाव
मम्मी. हा, पप्पाचं नाव प्रशांत शिंदे. आणि मम्माचं नाव काय आहे? कविता. आणि दादाचं नाव काय आहे? शिव. Very good. पप्पाचं नाव?
पप्पाचं नाव सांग. महेंद्र.
आणि पुढं मला सांग ना, पुढं सांग. नाव सांग, काय नाव सांग ना. पप्पा. कोण आहे? मम्मा. कोण आहे? आई. कोण आहे? आई. वडील. कोण आहे? वडील. आणि हे कोण आहे? बाप्पा करता, देवपूजा करता कोण आहे? आजोबा. आजोबा बाप्पा करतात ना, मम्मी करती, आजोबा करता. त्याच्यानंतर कोण आहे? ताई, दादा, आजी. हा दादा काय सांगतो? हा माझा काय आहे? परिवार माझ्या. मग आपल्या घरात आपण आजोबा काय करता? बाप्पा करता. हा? मम्मी काय करते? स्वयंपाकाचं बघतीये.
ए, त्या अर्जुनला पाठव बरं इकडं.
काय रे? हा कोण आहे? हंबा. कोण आहे? हंबा. आणि हे काय आहे? ससा. काय आहे? ससा. आणि हा काय आहे? घोडा. हे काय आहे? चिवताई. चिवताई कशी करते आपली? चिव चिव. ससा रे ससा. सशाचे कान दाखवा बरं मला.
या अशी राहतात काय दाखव रे.
सशाचे कान दाखवा. सशाचे कान दाखवा.
कर रे हात वर, हात वर कर.
ससा रे ससा.
पाऊस चालू आहे, पाऊस.
दिसतोस कसा?
दिसतोस कसा?
चाहूल लागता होतो पसार.
होतो कसा?
तो की दादा मारतोय मारतोय.
अय, जाय ना तू तिकडं, तो येडा आहे तो.
जेवण करा.
एकदम शांत मुलगा आहे.
कोण?
तो शांत नाहीये, त्याला नवीन वर्ग वाटतोय ना, म्हणून तो थोडासा हे शांत नाही.
हा का? बसेल ती काय? तो आता उद्या रडतो नाही का शाळेत?
आज तरी
पाय ना.
म्हणजे पहिले त्याला त्याच्या आजीला घेऊन बसलेला होता.
हो.
नंतर बसला, मग काही नाही.
खा खा.
कारण आल्यापासून काही त्याचा आवाज नाही, अगदी शांत आहे.
नाही बोल, तो तिकडच्या शाळेत बोलत होता. आता इकडं नवीन आले ना, त्याला नवीन नवीन दिसताय ना सगळे, त्याच्यामुळं.
सवय होईल.
हा, पोहे बरं, उद्या पोहे.
अर्जुन खा.
खा बेटा.
हे पटापटा मोठे.
मॅडम, काय नाव आपलं?
मनीषा प्रकाश शिंदे, अंगणवाडी केंद्र गणेशनगर, निफाड.
किती वर्ष झाली तुम्ही ह्या सेवेत आहात?
मला 19 वर्ष झाले. त्याच्यामधले माझे 12 वर्ष हे मदतनीसचे होते आणि त्याच्या पुढचे वर्ष, आता चौथं वर्ष माझं कार्यकर्तेचं आहे.
तुम्ही मुलांना शिकवताय, बालकांना शिकवतात, तर काय म्हणजे बालकांचं प्राथमिक स्वरूपात त्यांची जी ग्रहण करण्याची क्षमता आहे ती साधारण किती दिवसामध्ये ते एखादा शब्द किंवा एखादी आपण क्रिया सांगितली तर ती त्यांना समजते?
प्रत्येक मुलाची जी क्रिया आहे ना वेगवेगळी असते. काही मुलं एका दिवसात कॅप्चर करतात, काही मुलांना वेळ लागतो. ह्या प्रकारे मुलांची क्षमता असते. वर्षामध्ये मुलांनी प्रत्येक भाजी पोळी हे खाल्लं पाहिजे. आता जे आहे कोणी भाजी जर मुलं खात नसले तर पराठा करून देतात, पोळीमध्ये घालून देतात, किंवा आपण जर खाल्ली नाही तर मग भाकरी, असं नागलीची भाकरी, बाजरीची भाकरी असं करून मुलांना खाऊ घालतात.
च्या आहाराविषयी असेल किंवा मुलांच्या स्वच्छतेविषयी असेल तर तुम्ही पालकांना काय सांगाल?
पालकांना एकच सांगता येईल का जे आपण जे आहे मुलांचे लाड करा, पण मग जास्त पण असे नका करू का त्यांनी कुरकुरे मागितले तर लगेच कुरकुरे घेऊन द्या, कारण त्यावरती त्याचा परिणाम होतो त्या आणि भूक पण लागत नाही मुलांना. त्याच्यामुळे कुरकुऱ्यांना थोडंसं साईडलाच ठेवायचं. आपल्या घरातली जे अन्न आपण शिजवतो, भाजी पोळी किंवा आपण जे खातो ते मुलांना द्यायचं. फळं द्या, दूध द्या, अंडी द्या, आपल्याला जसं असेल तसं द्या. असं का हेच द्या आणि ते द्या असं नाही. फक्त शक्यतो हे बाहेरचे जे आहे पिझ्झा, बर्गर, आपले कुरकुरे हे ड्रॉप करून आपल्या घरातलं अन्न द्या. काही मुलं जे आहे ना पटकन दिवशी कॅप्चर करतात आणि काही मुलं आहे ना म्हणजे त्यांना नवीन वेगळं काहीतरी वाटतं पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, मग ते शिकायला त्यांची पण इच्छा असती, पण मग ते आपण डायरेक्ट शाळेमध्ये आलो तर त्यांना थोडंसं वेगळं वाटतं. ते एकत्र होण्यासाठी तरी निदान 5-7 दिवस त्यांचे जातात मग एकत्र आले का मग त्याच मुलांना असं वाटतं की मी कधी शाळेत जाईल, मी कधी अंगणवाडीत जाईल, आमची मॅडम आली का, आमची मॅडम आली असेल, ते पटकन दिवशी पळत येतात ते.
मग एकंदरीत ते सगळं त्यांचा अभ्यास असेल, त्यांचा आहार असेल तर व्यवस्थित होतं.
हो, होतं.
धन्यवाद.
Thank you.